मंडळी, तुम्ही पण विचार करत असतील ना, घरचं जेवण हे नेहमी हेल्दीच असतं. त्यासाठी आपण शुद्ध तूप वापरतो, तेलही घाण्याचं वापरतो. पण जर जेवण करतानाची भांडीच नॉनस्टिक कोटिंगची वापरली तर ते जेवण हेल्दी कसं होईल? म्हणूनच मी आज बिडाची कावील विकत घेतली. शॉर्टमध्ये म्हणायचं तर जुन्या पिढीचा नॉनस्टिक तवा. मंडळी, तुम्हाला आठवत असेल, हे असे काका यायचे आपल्या दाराजवळ बिडाची भांडी घेऊन, बिडं घ्या बिडं. पण हे आता थोडे ॲडव्हान्स झाले आहेत, कारण हे बाईकवरून आले होते आणि मी ह्यांच्याकडून ही एक कावील विकत घेतली आहे. ह्याचा आपण रुळवायचा व्हिडिओ करणार आहोत. ही बघा, ही अशी कावीळ असते, म्हणजेच बिडाचा तवा आहे हा. आपण जेव्हा हा विकत घेतो ना, तेव्हा ही अशी त्याची खर असते, ती आपल्या हाताला लागते. त्याचा काळा जो कलर असतो तो आपल्या हाताला लागतो. त्यासाठी आपण सर्वात प्रथम ह्याला घासून घ्यायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे. पण आपल्याला घासताना ही आपल्याला तारेची जी घासणी असते ती बिलकुल वापरायची नाही आहे. आपल्याला जे स्पंज असतो किंवा जो आपला स्कॉच ब्राईट असतो तो वापरून आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. एकदा का स्वच्छ करून झाली की आपल्याला ह्याच्यात 1 चमचा हळद आणि तेल हे मिक्स करून पूर्ण तव्याला आपण हे कोटिंग करून घेणार आहोत हळद आणि तेलाची. आणि ही कोटिंग पुढून आणि पाठून मी दोन्ही बाजूने करून घेतली आहे. हळद आणि तेल लावून हा तवा मी रात्रभर असाच मुरवत ठेवला होता. सकाळी हा स्वच्छ घासून घेतला आहे आणि स्वच्छ घासून झाल्यानंतर मी या तव्यामध्ये तेल टाकून 2 कांदे कापून टाकलेले आहेत. हे कांदे आपल्याला काळे होईपर्यंत म्हणजे करपेपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहेत याच तव्यावर. आणि हे भाजून जर झाले त्यानंतर आपल्याला हे पण कांदा आपल्याला रात्रभर तसाच ठेवायचा आहे तव्यावर. तुम्ही कांदा देखील काढून घेऊ शकता, पण ते घासू नका, तवा तसाच ठेवा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहाल तर तेल हे पूर्ण तव्याने शोषून घेतलेलं असतं, त्यामुळे हा तवा रुळण्यात खूप मदत होते. आणि हा पुन्हा एकदा आपल्याला स्वच्छ घासून घ्यायचा आहे. घासून आपल्याला घासणीनेच घ्यायचा आहे, तारेच्या घासणीने अजिबात घासायचा नाहीये. या बिडाच्या तव्याचा वापर मुख्यतः घावणे करण्यासाठी होतो आणि आपण मच्छी देखील याच्यात फ्राय करू शकतो, कारण हा नॉनस्टिक असतो तवा. मी दाखवल्या पद्धतीने जर तुम्ही हा तवा रुळवला तर अजिबात एकही पदार्थ यात चिटकणार नाही आणि हा पूर्णपणे नॉनस्टिक तवा बनेल. बघा कसा तवा हा आधी कसा होता आपला आणि आत्ता रुळवल्यानंतर हा तवा कसा झालेला आहे. यात आपण सर्वात प्रथम घावणे तयार करून घेणार आहोत आणि आपल्याला घावणेच तयार करायचे आहेत पहिल्यांदा. दुसऱ्यांदा तुम्ही इतर कोणतेही पदार्थ यात बनवू शकता, कारण ह्यात तेल कमी लागते आणि पदार्थ अजिबात चिटकत नाही. बघा, मी रुळवलेल्या तव्यात कसे परफेक्ट जाळीदार घावणे बनवून तयार झाले आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.